महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
वारंवार सुद्धा भाविक लोक चंद्रभागेच्या पात्रामध्ये आंघोळ करण्यासाठी जातात. आम्ही भाविकांना सांगतो जास्त पाणी खोल आहे, पाण्या पाण्याचा अंदाज येत नसतो भाविक लोकांना. होडीवाले असतात, फोन करतात, असे असे एक बॉडीवर आहे.
पंढरपूर ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीच्या तसेच प्रत्येक सणाला ही पंढरी भाविक भक्तांनी दुमदुमून जाते. शिवाय या पंढरपूरमध्ये वर्षभर भाविकांची अलोट गर्दी असतेच. जे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आणि पवित्र चंद्रभागा नदीत स्नानासाठी येतात त्यांना नदीत उतरल्यावर या पाण्याचा अंदाज न आल्यानं अनेक भाविक बुडण्याच्या घटना सातत्यानं घडतात. अशा परिस्थितीत गेल्या अनेक वर्षांपासून एका देवदूताप्रमाणे काम करत आहेत पंढरपूरचे होडी चालक आप्पा करकमकर. आजपर्यंत या आप्पांनी तब्बल पाचशेहून अधिक लोकांचे प्राण वाचवून त्यांना नवजीवन दिलं आहे. पाहुयात हा त्यांचा विशेष रिपोर्ट. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा यांसारख्या विविध राज्यातून आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक श्री क्षेत्र पंढरपूरला आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. विठुरायाच्या दर्शनानंतर चंद्रभागेत स्नान करणं ही वारकरी संप्रदायातील एक रीत मानली जाते. मात्र अनेक भाविकांना निष्काळजीपणामुळे नदीच्या पाण्याची खोली आणि पाण्याचा प्रवाहाचा अंदाज येत नाही. नवख्या भाविकांसाठी ही परिस्थिती धोकादायक ठरते आणि दुर्दैवाने अनेकदा भाविक पाण्यात बुडण्याच्या घटना घडतात. अशा वारंवार होणाऱ्या दुर्घटनांचं गांभीर्य लक्षात घेऊन चंद्रभागाच्या घाटावर कायम उपस्थित असणारे आप्पा करकमकर हे आपल्या होडीतून मदतीसाठी धावून येतात आणि नदीत बुडणाऱ्यांचा जीव वाचवतात. आप्पा करकमकर हे गेली अनेक वर्ष चंद्रभागेवर होडी चालवण्याचं काम करत आहेत. हे काम केवळ त्यांचे उपजीविकेचं साधन नाही, तर ते समाजसेवेचं एक मोठं माध्यम बनलंय. त्यांनी आपल्या डोळ्यासमोर अनेकांना बुडताना पाहिलं आहे आणि त्याच क्षणी त्यांनी ठरवलं की ते अशा लोकांना वाचवण्यासाठी सदैव प्रयत्न करतील. आप्पांनी आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक वेळा पाण्यात उड्या मारून बुडणाऱ्या लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढलंय. त्यांचं हे कार्य एखाद्या बचाव दलाच्या जवानापेक्षाही कमी नाही. आप्पांच्या या कार्यामुळे अनेक कुटुंबांचे संसार वाचले आहेत. ज्यांचे आप्त पाण्यात बुडत होते त्यांना आप्पांनी जीवनदान देऊन परत मिळवून दिलंय. त्यांच्या या निस्वार्थ सेवेबद्दल स्थानिक प्रशासनाने आणि भाविकांनी अनेक वेळा त्यांचं कौतुक केलंय आणि हे त्यांचं कामच त्यांच्या कार्याची ओळख बनलं आहे. अशा अनेक घटना आप्पांच्या जीवनात घडल्या, जिथे त्यांनी आपल्या समय सूचकतेनं आणि धाडसाने अनेकांचे प्राण वाचवले. आप्पा करमकर हे खऱ्या अर्थानं पंढरपूरचे नायक आहेत. त्यांचे हे कार्य केवळ एका व्यक्तीला नव्हे तर अनेक कुटुंबांना आधार देणारं असंच आहे. चंद्रभागेच्या घाटावर आजही आप्पा आपली होडी घेऊन मदतीसाठी सज्ज असतात, कारण त्यांना माहीत आहे की कोण कधी मदतीसाठी हाक मारेल हे सांगता येत नाही. आप्पांचं हे निस्वार्थ कार्य समाजासाठी एक प्रेरणास्थान आहे आणि त्यांच्यामुळे पंढरपूरला येणाऱ्या अनेक भाविकांना चंद्रभागेत सुरक्षित स्नान करण्याची खात्री मिळते.
मी आप्पा जालिंदर करकमकर चंद्रभागेच्या पात्रामध्ये होडी चालवतो. वारंवार सुद्धा भाविक लोक चंद्रभागेच्या पात्रामध्ये आंघोळ करण्यासाठी जातात. आम्ही भाविकांना सांगतो जास्त पाणी खोल आहे, पाण्याच्या पाण्याचा अंदाज येत नसतो भाविक लोकांना. काही काही लोक पाट पाट दर्शनाची ओढ लागली म्हणून आंघोळ करण्याचा प्रयत्न करून जातात, पण काही लोकांना पाण्याचा अंदाज येत नाही ना, म्हणून खोल पाण्यामध्ये त्यांचा जीव सुद्धा जाऊ शकतो. मग आम्हाला सकाळी कोण ना कोण इथे आमचे होडीवाले असतात, फोन करतात, असे असे एक बॉडीवर आहे, चारशे पाचशे लोकांना जीव जीव वाचवलाय मी. आणि काय काय तळामधून चंद्रभागेच्या पात्रामधून आतमधून मूर्ती सुद्धा काढून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. शासनाने ह्याच्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे.
आता आता किती वर्षापासून इथं होडी चालवतो?
भरपूर वर्षापासून मी होडी चालवतोय. होडी धंदा बघ बघत सुद्धा भाविक लोकांचा जीव वाचवतोय. काही लोक आत्महत्या करतात, काही लोक टेन्शन सुद्धा येतात बाहेरून. असं वारंवार चंद्रभागेच्या पात्रामध्ये घडतं.
आप्पा, आता आषाढी वारीला देखील मोठी गर्दी असते.
आषाढी वारीला सुद्धा मोठी गर्दी असते. भाविक लोक सुद्धा आंघोळीच्या देवाच्या ओढीनं आंघोळ करण्यासाठी पाण्यामध्ये उतरतात. काही लोकांचा बुडून सुद्धा मृत्यू होऊ शकतो, पाण्याचा अंदाज येत नसतो ना त्यांना. असं वारंवार सांगून सुद्धा
आषाढी वारीला कसं नियोजन असतं मग तुमचं?
आषाढी वारीला कसं असतं, भाविक लोक भरपूर गर्दी असते. पाण्याच्या पात्रामध्ये पूर्ण भाविक लोक असतात आंघोळीला. काही लोकांना पाण्याचा अंदाज कळत नाही, काही लोक मोहरं जातात, मोहरं जाऊ नका म्हणलं तर भाविक लोक जातात, ऐकत नाही काय नाही, उरपाडे बोलतात. असं भाविक लोकांचं कसं आहे, देवाची ओढ असते त्यांना. भाविक लोकांना फक्त काय आंघोळ करणे देवाची ओढ असते, पण भाविक लोकांना पाण्याचा अंदाज येत नाही ना पाण्यामध्ये.
आतापर्यंत किती जणांचे प्राण वाचवले?
मी स्वतः चारशे पाचशे लोकांचा जीव वाचवला आणि हजार ते दीड हजार चंद्रभागेच्या पात्रात तळ्यामधून जाऊन बॉडी काढून पोलिसांच्या ताब्यात सुद्धा दिलेली आहे.
काय भाविकांना काय आव्हान करतात?
भाविकांना काय सुद्धा आव्हान करत नाहीत. भाविक लोकांना फक्त आंघोळी करण्यासाठी पाण्या पात्रात जाण्याचा विषय येत नसतो, पण आतमध्ये पाण्यामध्ये जातात ना, पण त्यांना अधिकारी म्हणा कोण म्हणा सांगत नाही ना, पाण्याच्या बाहेर पाण्यामध्ये आतमध्ये जाऊ नका, थोडं कमी पाण्यामध्ये आंघोळ्या करा.
भाविक पण सातत्यानं आत जातात.
हा ऐक उरपाट बोलतात ना, अंगावर येतात. पाण्याच्या खोल पाणी जाऊ नये म्हणलं तर अंगावर येतात. असे वारंवार सांगून सुद्धा भाविक लोक ऐकत नाहीत.